आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पावसाळी अधिवेशनातून विधानपरिषद प्रश्नोत्तरे तासात 3 अत्यंत महत्त्वाचे निर्णय 7 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. संच मान्यतेच्या नियमामध्ये सुधारणा करण्यासाठी लोकप्रतिनिधीसोबत बैठक. शालेय शिक्षण विभागाच्या संच मान्यतेच्या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबत विविध माध्यमातून सूचना येत आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित सर्व लोकप्रतिनिधीसोबत बैठक घेऊन सविस्तर चर्चा केली जाईल, असे डॉक्टर भोयर यांनी विधान परिषदेत सांगितले. सदस्य अभिजित वंजारी यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नोत्तर त्यांनी हे उत्तर दिले. संच मान्यता प्रक्रिया सध्या ऑनलाईन असली तरी दुरुस्तीसाठी पुण्याला जावे लागते. ही प्रक्रिया विभागीय स्तरावर करण्याबाबत विचार केला जाईल आणि वेळखाऊ पद्धतीऐवजी सुलभ कार्यप्रणाली स्वीकारली जाईल, असेही ते म्हणाले. तसेच मुंबई विभागातील समायोजन झालेल्या शिक्षकांचे प्रलंबित पगार ते रुजू होताच देण्यात येतील, असे आश्वासनही त्यांनी दिले. शालार्थ ID प्रक्रियेतील गैरव्यवहाराबाबत दोषीवर कारवाई सुरू असून ID लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न केला जाईल, अशीही माहिती त्यांनी दिली. बोगस शिक्षक भरतीची चौकशी करण्यासाठी विशेष समिती नेमणार. राज्यात शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्य समावेश करून वेतन दिले जात असल्याचे प्राथमिक चौकशीत समोर आले आहे. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता अधिवेशन संपल्यानंतर एका महिन्यात IAS, IPS आणि न्याय व्यवस्थेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक विशेष चौकशी समिती नेमली जाईल, अशी घोषणा डॉक्टर भोयर यांनी केली. या समितीच्या चौकशीत दोषी आढळल्यावर कठोर कारवाई केली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. सदस्य सुधाकर अडबाले यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर त्यांनी हे उत्तर दिले. भरती प्रक्रिया नियमाप्रमाणेच होत असली तरी आर्थिक गैरव्यवहार होऊन नियमबाह्य भरती झाल्याचे निदर्शनास आल्यास कारवाई केली जाईल आणि मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी प्रकरणे प्रलंबित ठेवल्यास त्यांच्यावरही कारवाई होईल, असेही त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांच्या समुपदेशनासाठी विविध उपाययोजना. येत्या 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासोबतच भविष्यातील करिअर संधी आणि विविध स्पर्धा परीक्षा आणि परीक्षेतील ताणतणावाचे व्यवस्थापन यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या जात आहे, अशी माहिती डॉक्टर भोयर यांनी दिली. यामध्ये ऑनलाईन वेबिनार आणि शिक्षक समुपदेशकाद्वारे समुपदेशन यांचा समावेश आहे. विद्यार्थी सुरक्षेसंदर्भात शाळांसाठी सूचनाही निर्गमित करण्यात आल्या आहेत. सदस्य श्रीमती चित्रा वाघ यांनी 10 ते 18 वयोगटातील मुलामुलीच्या आत्महत्येच्या वाढत्या प्रमाणाबाबत प्रश्न विचारला होता. डॉक्टर भोयर यांनी सांगितले की करिअर आणि परीक्षेतील ताणतणावाबाबत समुपदेशन करण्यासाठी राज्यातील विविध शाळांमध्ये कार्यरत 357 शिक्षक समुपदेशकांची यादी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. विभागामार्फत सक्षम बालक योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांची नियमित आरोग्य तपासणी व समुपदेशन केले जाते. महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यामध्ये स्टार्स प्रकल्पाअंतर्गत मानसिक आरोग्य जागरूकता शिबिरे आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये सातवी, आठवी व नववीच्या वर्गांना शिकवणाऱ्या किमान 100 शिक्षकांना जिल्हास्तरावर प्रशिक्षण देण्यात आले आहे. या प्रशिक्षणात शिक्षकांना सायबर सुरक्षा, सुरक्षित असुरक्षित स्पर्श आणि हेल्पलाईन नंबरवर बाबतही शिक्षित करण्यात आले आहे. या घोषणामुळे शिक्षण क्षेत्रातील विविध समस्या सरकार सक्रियपणे लक्ष देत असल्याचे दिसून येत आहे. शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी आज विधान परिषद शिक्षण विभागाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. यामध्ये जुन्या पेन्शन योजनेचा निर्णय, संचमान्यतेतील सुधारणा, बोगस शिक्षक भरतीची चौकशी आणि विद्यार्थ्यांसाठी समुपदेशन या प्रमुख मुद्द्यांचा समावेश आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनावर न्यायालयाचा निर्णयानंतर निर्णय. शिक्षण सेवा गट अ आणि गट ब मधील शिक्षण सक्षमीकरण शाखेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. मात्र विनानुदानित किंवा अंशतः अनुदानित पदावरील कर्मचाऱ्यांच्या परिभाषित अंशतः निवृत्तीवेतन योजनेसंदर्भातील NPS निर्णय सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. त्यामुळे न्यायालयाच्या अंतिम निर्णयानंतरच या कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेबाबत निर्णय घेतला जाईल, अशी माहिती डॉक्टर भोयर यांनी दिली. विधान परिषद सदस्य विक्रम काळे यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी हे स्पष्ट केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर हा प्रश्न आणि सदस्यांच्या भावना मांडल्या जातील, असेही त्यांनी सांगितले.